मनोज जरांगेंच्या मेहुण्यावर तडीपारीची कारवाई, पोलिसांनी या 3 जिल्ह्यातून केलं तडीपार. जालन्यात वाळू माफिया आणि अट्टल गुन्हेगारांच्या विरोधात प्रशासन ॲक्शन मोडवर आलेलं असून वाळू प्रकरणासह इतर गुन्ह्यातील 9 आरोपींना जालन्यासह बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेलं आहे. आणि या दरम्यान मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकर याच्यावर देखील तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. विलास हरिभाऊ खेडकर, केशव माधव वायभट, संयोग मधुकर सोळुंके, गजानन गणपत सोळुंके, अमोल केशव पंडित, गोरख बबनराव कुरणकर, संदीप सुखदेव लोहकरे, रामदास मसूरराव तौर, वामन मसूरराव तौर अशी पोलिसांनी तडीपार करण्यात आलेल्यांची नावे आहेत. मनोज जरांगे यांच्या मेहुण्यासह 9 वाळू माफिया आणि अट्टल गुन्हेगारांवर या तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. अंबड उपविभागीय न्याय दंडाधिकारी यांच्या आदेशाने तडीपारीची कारवाई केली आहे. या आरोपींविरोधात जालन्यातल्या अंबड, घनसावंगी आणि गोंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे दाखल आहेत अशी माहिती समोर आली आहे.
तिथून 500 मीटरवर जाऊ शकत नाही स्वतःच्या पोरीचा शब्द ओलांडून. तर माझ्या लेकराचे मुर्दे पडले रे devendrafadnavis. आत्ता 4 पोरांना आत्महत्या केल्यात पोरा दिवशी, लाज वाटून दे तुला जरा. मी खानदानी मराठ्याचा आहे, अस्सल मराठ्यांचा आहे, मराठ्यांचे पोरं मारायला लागलेत. कसला तुला फक्त तू जर तू पोरीत वेगळा भेदभाव करतो आणि दुसऱ्या मराठ्यांच्या पोरीत वेगळा भेदभाव करतो, काय जरा तू प्रमुख आहेस. जर तू केशी मागे घेईन म्हणतो, किती जातीवादी असावं. तुझ्यासारखा माणूस मुख्यमंत्री पदावर बसला, तुला सन्मानानं बोलला पाहिजे त्या पदाला, त्या पदाला सन्मानानं बोललं पाहिजे. तुला सन्मान, तू सन्मान घेण्यासारखं कामच करा ना. ज्या जनतेनं तुला दिलं, तू आधी जनतेला सन्मान द्यायचा शिक, मग तुला सन्मान मिळेल. दिला तुला आत्तापर्यंत. केशी मागे घेईन म्हणून तू केशी उचकायला लागला. इकडं काय अधिकारी आणलेत, त्या अधिकाऱ्यांनी काय त्याला नाव कमायचे लय हाव लागली का काय त्याला? त्या अंबडचं कोणी देव त्याला हाव लागली का काय? गरिबांच्या पोरं गुतवून एकीकडून म्हणायचे केशी मागं घ्यायच्या आणि दुसरीकडून केशी उचकायच्या, केशी उचकायच्या. कोण आलाय तो नवीन, त्याला लय हाव लागली काय नाव कमावायची? बेट्या गरिबाचे मराठ्यांचे पोरं त्यांचं वाटोळं करून तुला नाव कमावायचं आणि आमच्या पोरांचं वाटोळं करायचं. तुला जर लेकर असले तू लेकराचं वाटोळं केलं होती गट त्यांना कशा तरी तू बी गटशील. तुला वाटत असन आज मी अधिकारी आमका आहे तमका आहे, तू आज करशील वळवळ, उद्याच्याला कधी काळी तू हातात येशीलच, कारण तुला राज्यात कुठेतरी तू ड्युटी करणारच आहे.
Bureau report, SBN Marathi, Jalna.